Amravati जिल्ह्यात वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता 61वा महाराष्ट्र दिन कार्यक्रम फक्त विभागीय आयुक्त कार्यालयातच घेण्याचे परिपत्रक शासनाने जाहीर केले. त्यामुळे 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त शनिवारी सकाळी 8 वाजता विभागीय आयुक्तालयात काहीच नेमक्या मुख्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनी मानवंदना दिली. तसेच पोलीस पथकाने राष्ट्रध्वजाला सलामी दिली. पोलीस पथकाच्या बँड पथकाने राष्ट्रगीत सादर केले. संकटाने डगमगून न जाता त्याचा धीरोदात्तपणे सामना करत बिमोड करणे हा महाराष्ट्राचा कायम स्वभाव राहिला आहे. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांनी कोरोना संकटावरही विजय मिळवून महाराष्ट्र प्रगतीकडे दमदार वाटचाल करेल, असा विश्वास राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केला.
आज 1 मे आहे, आज महाराष्ट्र दिन आहे, आज कामगार दिवस आहे. खरं 1 मे खूप उत्साहामध्ये आपण साजरा करत असतो आणि केलाही पाहिजे. पण मागच्या वर्षीही आपण करू शकलेलो नाही, कारण त्यावेळेलाही कोरोनाचं संकट होतं आणि ह्याही वेळेला परिस्थिती काही खूप चांगली आहे अशातला भाग नाही आहे. आजच्या निमित्तानं माझी सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की आपण आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, मास्क लावला पाहिजे, हात धुतले पाहिजे, एक अंतरावर आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे. पण त्याच्यासोबतच आपण दुसऱ्यांनाही हे सांगत राहिलं पाहिजे की बाबांनो, मास्क लावा, थोडासाही जर टेम्परेचर वाटलं किंवा काही सिमटम्स वाटले कोरोनाचे तर ताबडतोबीने डॉक्टरला आपण सांगितलं पाहिजे, भेटलो पाहिजे आणि RT-PCR आपण एक करून घेतला पाहिजे. खूप मंडळी ज्यांचा जीव जातो ती खूप उशिरा लोकांना सांगतात, पब्लिकला सांगतात किंवा डॉक्टरला सांगतात किंवा खूप उशिरा स्वतःचं ट्रीटमेंट सुरू करतात. सर्दी खोकला आणि कोरोनामध्ये फरक आहे. सर्दी खोकल्याला सिरियसली घेण्याची गरज आहे असं मी या ठिकाणी प्रांजळपणे सांगते. आपण आपली काळजी घ्यावी अशी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देऊन कोरोना काळात स्वतःसह कुटुंबाची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला विभागीय आयुक्त पियुष सिंह, पोलीस महानिरीक्षक चंद्रकिशोर मीना, जिल्हाधिकारी शैलेश नवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा, पोलीस आयुक्त आरती सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, महापालिका आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त संजय पवार, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन व्यवहारे, उपविभागीय अधिकारी उदयसिंग राजपूत आदी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.